ए रावल्या, लेका चुकलं बा. सांग ना कुठे आहे माई, सांग ना कुठे
कुठे? अरे तुझी आई मेली.
ए रावल्या,
रातभर हिंडलो. अरे स्वतःच्या आईला मेल्या अग्नी डाव द्यायला तो नव्हता.
आई, ए आई, आयो कुठे गेली काय माहिती. ए आई,
आता आई आई करतो होय रे. आता तुला आई आठवली?
राहुल्या, तू कधी आला?
अरे रातच्याला आलो होतो मी, तुला भेटाय म्हणून आलो होतो. काय वागला राई संग?
मी काय केलंय?
काय केलंय? नाहीतरी सगळ्यांना माणूस मेल्यानंतरच आठवण येते.
माणूस मेल्या म्हणजे तुला काय म्हणायचंय?
अरे नाणे संग रात्री तो वाद घातला, त्याला ढकलून दिलं, बिथाडाव पडली केस ना नाणे आता नाही राहिली.
ए रावल्या, माझ्या डोक्यात आधी टेन्शन आहे बाबा, तू काय मी नको बोलू, असं नाही तू कुठेतरी. ए आई,
मारा आवाज, किती आवाज दे, यायची नाही. अरे रात्री नाणे मेली, तुला आलो होतो शोधाया, गावभर हुंडारला तुला, कुठं सापडला नाही. अरे असला कसला रे तू पोरगा? नाणीच्या चित्तेला आगीन डाव द्यायला तो नव्हता. असले कसले रे तू दारू? आईला हाणलं, आईला मारून टाकलं तू.
ए रावल्या, अरे काय बी नको बोलू राव.
अरे काय नसं केलं म्हणजे मी खोटं बोलतोय का?
ए रावल्या, लेका चुकलं बा. सांग ना कुठे आहे माई, सांग ना कुठे.
कुठे? अरे तुझी आई मेली.
ए रावल्या,
रातभर हिंडलो. अरे स्वतःच्या आईला मेल्या अग्नी डाव द्यायला तो नव्हता. आता ती मेली रे, आता तुझ्या येऊन काय उपयोग नाही.
रावल्या चुकलं माझं, चुकलं चुकलं चुकलं.
आता किती पण चूक लक्षात येऊन फायदा नाही बघ. आता ऐकायला आई बी नाही.
मग ती आता आहे कुठे रे?
तिचं
मला ते तरी सांग, मला तिच्या पाया तरी पडू दे राव शेवटच्या.
नाही केस ना, आता वेळ गेली. जवळ माणूस जिथं असतंय ना तवरच माफी मागायला शिकलं पाहिजे, तवरच सुधारायला पाहिजे नव्हता तो. आता सुधरून काय फायदा?
काय करून बसलोय? ए आई, काय केलं मी, काय केलं? आता कुठं शोधू आईला मी? आई, आई, राहुल्या, आई, आई, अरे चुकलं आई.
आई.
माती खाली बघ, तुला ओळखू नाही शकत. या 10 रुपये मी परवा तुला केलं का स्वतःच? मला माफ कर आई, मला माफ. मला मार, मला मारतो, पर मला सोडू नको जाऊ. तुझ्याशिवाय कोणी नाही ग मला.
गप, रडू नको, गप.
इथून पुढे दारूच्या त्यामुळे सुद्धा हात नाही लावणार बघ.
बघ बर का, अजिबात प्यायची नाही.
नाही, तू फक्त मला सोडून जाऊ नको.
नाही नाही, मी कुठं नाही जाणार. तू दारू नाही प्यायची हं?
ह्यो मला म्हणला, हा भाडं म्हणला, तू मेली.
अरे किसना, ज्या आईला तू किंमत देत नव्हता आ? जिला माग ढकलून पुढे निघत होता ना दारू प्यायला, तुझी ती मनातली वाईट आई मिली रे. आणि हे बघ किसन्या, यापुढे जर सुधारला नाही ना, त्रास दिला ना, तर तू ही खरी आई पण मरण रे.
नाही.
मग तुला सांगायला कोणाच राहायचं नाही.
आता आयुष्यात किती मोठा प्रसंग आला ना तरी मी दारूला हात बी नाही लावणार बघ. अरे, आईची किंमत काय आहे ते आई गेल्यावर कळते. मला माफ कर आई, मला माफ कर.